shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्वात शुभ दिवस मानला जातो. पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असून तीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी शुभ कार्यासाठी कुठलाही शुभ मुहूर्त हा पाहिला जात नाही. हा दिवस शुभ असला तरी हा श्राद्ध दिवस म्हणून देखील पाळला जातो. हा पितरांचा सण मानला गेला आहे. पितरांच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. या दिवशी श्राद्ध, पिंडदान, तर्पण यासारखे महत्त्वाचे विधी देखील या दिवशी केले जातात. अक्षय तृतीया ही जेव्हा बुधवारी आणि रोहिणी नक्षत्रावर येते ती सर्वात महत्त्वाची आणि पुण्यकारक मानली जाते. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकून राहते. म्हणून तसंच हा दिवस परशुराम जयंती म्हणून देखील ओळखला जातो. तसेच यंदा अक्षय तृतीयेला भद्रा राहू काळाचं सावट असणार आहे आणि म्हणून अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की राहू काळामध्ये अक्षय तृतीयेची पूजा करावी की नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ आणि भद्र काळात शुभ काम केले जात नाही. या काळात केलेल्या कामाला शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. अशात भद्रकाळ आणि राहू काळासह पूजेची नेमकी वेळ काय असणार आहे, सोने चांदी खरेदीसाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, या दिवशी स्त्रियांनी केस धुवावे का, तसेच कोणत्या पाच चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. पंचांगानुसार अक्षय तृतीया तिथी ही एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया हा सण बुधवारी म्हणजेच तीस एप्रिलला साजरा केला जाणार आहे.
धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजा आणि खरेदी करणाऱ्यांना त्यांचा विशेष लाभ मिळत असतो. यावर्षी भद्राचा सावट असल्यामुळे आपल्याला शुभ मुहूर्तावरतीच पूजा आणि सोने चांदी खरेदी जी आहे तर ती करायची आहे. कारण धार्मिक मान्यतेनुसार राहू काळ आणि भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंवा कोणत्याही वस्तूंची खरेदी केली जात नाही. यावेळी केलेल्या कामाचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. वैदिक पंचांगानुसार राहू काळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. राहू काळ वगळता तीस एप्रिल रोजी कोणतेही शुभ मुहूर्तावर पूजा करणे शुभ असणार आहे. वैदिक पंचांगानुसार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या दिवशी अभिजित मुहूर्त नाही. अक्षय तृतीयेला अमृत काळ दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. याशिवाय बुधवारी पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांपर्यंत ते पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त असणार आहे. ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केले जाते आणि म्हणून आपल्याला जर ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचं असेल तर तुम्ही बुधवारी पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांपासून ते पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत हे स्नान करू शकता. तसेच हा दिवस सोने चांदी खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केले तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होते. तसेच ते सोने किंवा चांदी आपल्यावरती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ देखील येत नाही. ते आपल्याकडे अक्षय टिकून राहते, ते संपत नाही. आणि म्हणून अक्षय तृतीयेला जर तुम्ही सोने खरेदी करणार असेल तर तो खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये तुम्ही हे सोने चांदी जे आहे तर ते खरेदी करू शकता किंवा इतर जी काही तुम्हाला महत्त्वाची कामं करायची असेल, इतर काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याच वेळेमध्ये करू शकता. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवावे का? तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपले जे काही वाईट कर्म आपण केलेले आहेत, आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहेत, जी काही पापं आपण केलेली आहेत तर ती नष्ट होतात आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. म्हणून या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी स्त्री आणि पुरुष सर्वांनी केस धुवायचे आहेत. शक्य असेल तर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करा, नसेल शक्य तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. शक्य असेल तर मी तुम्हाला जो शुभ मुहूर्त सांगितला त्याच मुहूर्तावरती हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला याचं खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तसेच अक्षय तृतीयेला महत्त्वाच्या पाच चुका ज्या आहेत तर तुम्हाला अजिबात करायच्या नाही. या चुका जर आपल्याकडनं उद्या झाल्या तर याचा आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तर या दिवशी बघा, सोने खरेदी करण्याची परंपरा आहे, परंतु या दिवशी प्लास्टिक, स्टील, ॲल्युमिनियमसारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करणे अशुभ मानले जाते. या गोष्टी राहूशी संबंधित मानल्या गेल्या आहे. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेला खरेदी केलेल्या वस्तू घरात नकारात्मकता आणि पैशाचे नुकसान करू शकता, म्हणून यासारख्या वस्तू तुम्ही अजिबात खरेदी करू नका. तसेच पुढची चूक जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला आवर्जून टाळायची आहे, ती म्हणजे पैसे उधार देऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देणे किंवा कोणाकडून पैसे उधार घेणे शुभ मानले जात नाही. अक्षय तृतीयेला पैसे उधार घेतल्याने पैसा स्थिर राहत नाही आणि पैशांची कमतरता ही भासू लागते. तसेच या दिवशी कर्ज देखील तुम्हाला घ्यायचं नाही. कर्ज जर आपण या दिवशी घेतलं तर आपल्याला कायम कर्ज घेण्याची वेळ जी आहे तर ती येत असते. तसेच पुढची चूक जी आहे तर ती तुम्हाला अजिबातही करायची नाही, ती म्हणजे घरात घाण ठेवू नका. अक्षय तृतीयेचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून अक्षय तृतीयेला घराची स्वच्छता ही खूप महत्त्वाची मानली जाते. लक्ष्मी माता स्वच्छ जागा खूप आवडतात आणि घाणेरड्या जागी त्या राहत नाही. अशा परिस्थितीत या दिवशी घरातील घाण त्यांच्या आगमनात अडथळा ठरू शकते, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपलं घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. यानंतर पुढची चूक अशी आहे की या दिवशी अनेक जण तुळशीची पानं तोडत असतात, परंतु अक्षय तृतीयेला तुळशीची पानं तोडू नये, कारण देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते आणि धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशीची पाने तोडू नये, कारण यामुळे देवी लक्ष्मीचा कोप होतो. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान, पुण्य आणि धार्मिक कार्य केले जातात. भगवान विष्णूंच्या सहाव्या अवतार परशुरामांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला होता असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी युधिष्ठिराला कृष्णाजींनी अक्षय पात्र दिले होते असं देखील म्हटलं जातं.
आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये अक्षय कलश पूजा जी आहे तर ती करत असतो. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितरांच्या पूजेसोबतच गणपती बाप्पा, श्रीयंत्र, कुबेर यंत्र यांची देखील पूजा करायची आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून लक्षात घेऊनच अक्षय तृतीयेचा सण हा साजरा करायचा आहे. योग्य पद्धतीने तुम्ही हा सण जर साजरा केला तर त्याचं फळ देखील तुम्हाला योग्य पद्धतीने आणि चांगले प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.